नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं OJ BRO या चॅनलवर. तर कसे काय आहात? मला उमेद आहे की तुम्ही सगळे हॅप्पी असणार आणि दिवाळी एकच नंबर पद्धती म्हणजे तुम्ही तयारी तुमच्या चालूच असणार मस्त पैकी काय काय बनवण्याची एकदम युनिक युनिक आयटम. तर कसं काय, अगर तुम्ही चॅनलवर नवीन असताल तर व्हिडिओ बघण्याच्या आधी चॅनलला सबस्क्राईब करा, त्यानंतर कंटिन्यू व्हिडिओ बघा, ठीक आहे. तर मग आजचा जर सीन आलं काय म्हणजे आज आमच्या घरी बनवायचा विषय चालू आहे गुलाबजामुन. क्वालिटी क्वांटिटी खायला येवच लागतंय कुठून असं म्हणतात ना, म्हणून मी म्हणतोय आपल्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार गुलाबजामुन एकच नंबर पद्धतीमध्ये. ते आमची मातोश्री बनवणार आहे. तर न वेळ आता तुम्हाला दाखवतो आजच्या व्हिडिओमध्ये कसं बनवणार आहेत त्यांनी, काय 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 कसं त्यांच्या रेसिपीच्या पद्धतीनुसार गुलाबजामुन घरच्या घरी बनवायचे आपल्याला पूर्ण ओरिजिनल क्वालिटीमध्ये. मग काय म्हणताय, करायचं चालू? तर तुम्ही कालचा व्हिडिओ नाही बघितला तर जाऊन बघा कालचे पण आपले पहिलेचे पण व्हिडिओ खूप चांगले चांगले व्हिडिओ आपण टाकतोय आपल्या चॅनलवर, म्हणजे व्लॉग, ठीक आहे. खूप चांगले चांगले व्लॉग आपण टाकतोय आपल्या चॅनलवर. तर आता वाजलेले आहेत किती, सात वाजलेले आहेत, सात दहा झालेले आहेत संध्याकाळचे. आणि आज सकाळपासून व्हिडिओ काय आपण बनवाय नाही, म्हणजे आत्ताच बनवायला चालू केलोय, कारण स्पेशल व्हिडिओ असणार आहे आजचा गुलाबजामुनचा, ते पण दिवाळीचा गुलाबजामुन. तर चलायचं मग, तर चला किचनमध्ये जाऊया आपण. मस्त पैकी कसं बनवायलेत काय काय सगळं तुम्हाला दाखवतो की कसं काय ते बघा काय चालू आहे ते काय. तर असा अंदाज येतोय या इकडे एक सेकंड, असं लाईटचा असा विचार आहे. काय बनवायला तुम्ही?
काय नाही, आता दीपावलीचा फराळीचं चालू झालं ना दीपावली.
सगळ्याला हॅपी दिवाळी म्हणा सगळं.
हॅपी दिवाळी टू फॅमिली.
तर काय बनवायला तुम्ही?
आणि आज आता जामून बनवायचे आहेत. हे अर्धा किलो खवा आहे आणि ह्या वाटीनं दोन वाटी मैदा घेतलाय आणि आता हे मळून घ्यायचं.
हम्म हम्म नाही तर हा
आणि हे शंकरपाळीचं पीठ आहे.
मग हम्म शंकरपाळी पण बनवणार आहे आज.
हा हा आजच करायचे दोन आटम बनवायचं, म्हणजे उद्या काही बनवायचं थोडं.
हं हम्म मग ते काय गुलाबजामुनचा ओरिजिनल खवा आणलेला.
हा, ओरिजिनल खवा आणला. हम्म.
अच्छा, वा. आता काय काय तसं कसं कसं काय काय
त्याचे आता हे पीठ घालून मळून घ्यायचं दोन्ही पण, आणि एक पंधरा वीस मिनिटं थोडंसं त्याला मुरू द्यायचं.
हम्म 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 मुरू द्यायचं ते दोन्ही पण हे करून ना, ते पूर्ण दिसलं ना तुम्हाला ते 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 आपलं काय म्हणतो तुम्ही ते खवा येतं खायला कसं चांगलं लागतोय कच्चा?
मग नंतर चालू करायचं. हा, खवा मस्त लागतं, पण ते काय गोड नसल्यामुळं जरा हे होते, गोड लागते ना त्याला.
हम्म चांगला, फक्त साखर टाकल्यामुळे बारीक गोड लागतो, थोडं स्वीटनेस येते त्याच्यात.
हे शंकरपाळीचं बनवलंय दूध.
काय बनवलं ते दूध?
दूध आता त्यात तूप टाकायचं आणि कणिक मळून घ्यायची.
हो. हम्म हम्म
आणि मग ह्याला अर्धा किलोला तीन कप तीन वाटीचा पाक तयार करायचा जामूनचा.
हम्म हम्म.
आता हळूहळू बनवू.
हो हो चालतंय.
आता आधी मी कणिक मळून घेते.
हो घ्या, मळून घ्या, मस्त पैकी बनवा.
हं, हं.
ठीक आहे, दाखवू आपण कसं कसं काय काय. मग मित्रांनो काय तर आमच्या मातोश्रीने टिमले आहे ते प्रॉपर पीठ. काय टिमलंय, कशाचं आहे ते?
शंकरपाळी आणि जामून.
हा, जामून टिमलंय. तर बघा कसं टिमलंय. तर ते कशाचं आहे ते शंकर पाऱ्याचं आहे, ते टिमलेलं आहे प्रॉपर.
हा, ते शंकरपाळ्याचं,
वा वा वा. आणि ते काय
ते जामून, गुलाबजामुन.
जामू जामूनला टिमलंय का?
हम्म.
वा, बघा मित्रांनो कसं दिसायलंय प्युअर बनल्यानंतर तर कसं दिसेल ते मला सांगा तुम्ही. ठीक आहे, प्रॉपर आपण रेसिपीमध्येच आहे. असं स्टार्टच आहे आपला आजचा पूर्ण सीनच गुलाबजामुन बनवायचा आणि खाऊन बघायचा की कसा बनलाय. आता काय करायचं, आता पुढची प्रोसेस काय?
आता जामुनचा पाक तयार करायचा आहे, तोपर्यंत ते पीठ मळून ठेवते.
हम्म. जामुनचा पाक तयार करायचा.
हम्म.
अच्छा,
मग कढई ते ठेवून तळाय चालू करायचं.
हो, अच्छा अच्छा, झाकून साकूनच ठेवायचं ते आपल्याला क्लीननेस मध्ये एकदम पद्धतशीरपणे.
झाकून ठेव ती, झाकून ठेव.
मग आता पाक तयार करायचा.
हम्म.
ठीक आहे, तर चला. तर बघा आपण लावलेलं आहे पूर्ण लाइटिंग आणि ते पण चालू चाललंय. कालचा व्हिडिओमध्ये आपण म्हणलं होतं त्याचा ब सॉकेट का काहीतरी खराब आहे होल्डर, परत ते पण आपण बसवला. कसा दिसायला ते सांगा, कसा आहे फुल चम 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 करते. कसे आहे विषय, कसं आहे विषय, विषय कसा आहे विषय प्रॉपर पद्धतीमध्ये कसं आहे इथं असं अशी दोन दिवे.
एक शांत.
दिवाळी आली आली दिवाळी, दिवाळी आली दिवाळी आली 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 दिवाळी. अशा पद्धतीनुसार आपली दिवाळी चालू आहे प्रोसेसमध्ये.
चला आता पाक बनवायचं, पाक जामुनचा.
काय बनवायचंय? जामुनचा पाक बनवायचा. अच्छा, काय करायला आता?
या वाटीनं मैदा घेतला होता दोन वाट्या, तर साखर घ्यायची तीन वाटी.
हां, अच्छा, तीन वाट.
अर्धा किलोचा खवा आहे आपला.
हां, अच्छा, एक, दोन आणि
थोडा पाक जास्त झाला तर चालते,
तीन. जास्ती कोड तर होणार नाही.
नाही होत नसते.
अच्छा, वा.
तर त्याच वाटीनं पाणी ते.
आता त्याच्यात पाणी आहे का?
हम्म.
तीन वाटी पाणी टाकायचं त्याच्यामध्ये आता. अच्छा, पाक बनवायला पाणी टाकायचं त्याच्यात. वा, तो मस्त ते पाणी टाकून पुन्हा गॅसवर ठेवायचं का?
ठेवायचं हां, थोडं पाच मिनटं हे करून घ्यायचं.
ॲटोमॅटिक पाक तयार होतो. हां, पुन्हा पाक ॲटोमॅटिक तयार होतोय, त्याच्यात काय नाही बाकी.
हम्म. बाकी आता नंतर इलायचीची पूड टाकायची ना ते टे टेस्ट येण्यासाठी.
आणि अजून
काय नाही, तेवढंच.
अजून तेवढंच.
हम्म. आता गॅसवर ठेवू.
ठीक आहे. हा, काय चालू आहे?
हे इलायची पूड टाकायची पाकामध्ये जामुनच्या टेस्ट येण्याच्यासाठी.
इलायचीचं, अच्छा, इलायची पेस्ट केलेला आहे तो पावडर मिक्सरमधून, ते त्याचा पाकात.
हम्म. हम्म. हम्म.
वा वा बाबा, कशा येईल कॅमेऱ्याच्या समोर. वा. आणि इकडं तेल तापवलंय गुलाबजामुनसाठी.
तेल ठेवलंय आता जामुन जामुनचं पीठ आता जामुन तयार करायची.
आणि ते काय जामुन अशी गोल गोल करून तळून घ्यायचे आणि पाकात सोडायचे.
हम्म. हम्म. आता लगेच सोडायचं नाही, थोडं थंड करून
अच्छा, हम्म, वा, मस्त पैकी त्याला तळून घ्यायचे असे गोल गोल आकार. तेल किती आहे? तापलं का तापायचंय?
बघायचं, थोडं सोडून.
असं असं आता ते करायचं कोळा.
हम्म.
ते सोडला नाही तापलं.
टेस्ट घेण्यास ते वर आला की समजायचं.
हा, ते वरी आला की तापला म्हणून समजायचं. वा वा वा, क्या बात है. गुलाब जामुन खाएंगे हम, गुलाब जामुन. असे कोळे बनवून तयार आहेत गुलाबजामुनचे. आता कोणच्या कोणचा युकांडा कोणचे कोणचे मॅप बनवायचे आता गुलाबजामुनचे आपल्याला?
कुठलंही म्हणायचं, एक नाही.
पृथ्वी, ते पृथ्वी दिसते, ते पृथ्वीचा बारका भाऊ दिसतोय आपल्याला. असं बनवायचे बरं काय पृथ्वी ते असे. ठीक आहे, मस्तपैकी असे सगळे गुलाबजामुन असे गोल आकाराचे बनवायचे. इथं तेल तापलेलं आहे, तापलं ना? तर असं मस्त गोल गोल गुलाबजामुन बनवायचे. ओरिजिनल खायचं आणि ओरिजिनल बोलायचं हो. मग याच गोष्टीवर तुम्ही गुलाबजामुन खाऊन लाईक मारा. ठीक आहे, असं मस्तपैकी असे हे करायचं. ते आधी बनवण्याच्या आधी काही निवत बाप्पा, गणपती बाप्पा आहेत बरं का.
पप्पा येते.
थोडासा तुम्ही अलग वाटणार नाही, बरं कलाकारी बघा, गणपती बाप्पा आहेत ते.
हम्म.
मग सुरुवात कोणत्या पण कामाची सुरुवात गणपती बाप्पापासून होते, म्हणून दिवाळीच्या स्वीटची सुरुवात गणपती बाप्पापासून आपण केलेली आहे. असे गोल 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 गुलाबजामुन असे बनवायचे, पुन्हा मस्त तळायचे, पाकामध्ये सोडायचे स्वीटनेससाठी इलायची टाकलेल्या. असं मस्त आता सगळ्याचं आपलं ठीक आहे, सगळ्याचं असंच करायचं ना.
हम्म.
त्याच्यानंतर तळून करायचं, पुन्हा इकडं टाकायचं, मग गुलाबजामुन तयार. क्वालिटी क्वांटिटीच्या पद्धतीनुसार. तर काय म्हणता तुम्ही पण ट्राय करून नक्की बघा गुलाबजामुन एकच नंबर पद्धतीमध्ये. क्वालिटी क्वांटिटी शिवाय तर मी बोलतच नाही हो, म्हणूनच म्हणतोय एकच नंबर पद्धतीमध्ये गुलाबजामुन झाले ना. मी तुम्हाला खाऊन सांगतो. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरची रील नाही बघितलेली असेल तर जाऊन ते रील बघा, है ना.
तर मित्रांनो, काय ते कसे दिसायलेत गुलाबजामुन, क्वालिटी क्वालिटी कसं आहे ते एकच नंबर. आता काय त्याला पाकात टाकायचं?
लगेच नाही टाकायचं रे वाघ्या, त्याला थंड होऊ द्यावं लागते.
हा, अच्छा अच्छा, त्याला आधी थंड करायचं त्याच्यात टाकून, त्याच्यानंतर पाकामध्ये सोडायचं.
हम्म हम्म
अच्छा, हम्म हम्म, ठीक आहे ठीक आहे. तर मित्रांनो, काय ते कसे दिसायलेत गुलाबजामुन, क्वालिटी क्वालिटी कसं आहे ते एकच नंबर. आता काय त्याला पाकात टाकायचं?
लगेच नाही टाकायचं रे वाघ्या, त्याला थंड होऊ द्यावं लागते.
हा, अच्छा अच्छा, त्याला आधी थंड करायचं त्याच्यात टाकून, त्याच्यानंतर पाकामध्ये सोडायचं.
हम्म हम्म
अच्छा, हम्म हम्म, ठीक आहे ठीक आहे. तर मित्रांनो, तयार आहेत आपलं गुलाबजामुन बनवून एकदम त्याच्यात पाकमध्ये हे टाकून कसं दिसायला बघा. कसं ते इलायची दिसायले का वाटलं ते बघा, ते इलायची आहे बारीक पावडर तसं. तर कसं दिसायला ते सांगा तुम्ही, एकच नंबर ना. आता त्याला आपण फुल नाईट पाकामध्येच ठेवणार नाही का, त्याला चांगलं काय म्हणतात अचूक त्याची स्वीटनेस वाढवण्यासाठी ना पाकात भिजून चांगले मोठा टुमटुमीट होतात गुलाबजामुन.
हम्म.
कसे झालेत बघा, कसं आहे शंकरपाळी ते गुलाबजामुन बनवलंय आपण, कसं आहे ते शंकरपाळी ते गुलाबजामुन कसं आहे ते मस्त मी टेस्ट करून सांगतो तुम्हाला. परत ते अजून पाकात भिजल्या नसल्यामुळे हे नाही होणार, पण उद्या सकाळपर्यंत ते प्रॉपर त्याच्यात भिजून आपले गुलाबजामुन तयार होणार. ठीक आहे, तरी बघूया आपण. चालेल, पाकात त्याला चांगलं भिजू द्यायचं राहतं फुल नाईट, त्याच्यानंतर चांगली चव येते. ठीक आहे, तर असं बघूया. लागले पाकामध्ये उद्या सकाळपर्यंत पाकात भिजलो ना मग एकच नंबर क्वालिटी आणि क्वांटिटी. नाही, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्यांचे सगळ्यांनी आपल्या कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ आणि चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही नवीन असताल तर. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.